भाजपचा प्रचार करणारी एलईडी व्हॅन अडवून व्हॅनच्या ड्रायव्हरला मारहाण व माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांना जीवे मारण्याची धमकी देणारे एमआयएमचे पैठण शहराध्यक्ष निसार बागवान व अन्य तिघांच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. पैठण शहरातील बसस्थानक परिसरात मंगळवारी दुपारी भाजपचा प्रचार करणारी एलईडी व्हॅन पार्टीचा प्रचार करत असताना एमआयएम पक्षाचे शहराध्यक्ष निसार बागवान व अन्य तिघे या व्हॅनजवळ आले. व्हॅनचे व्हॅनचे ड्रायव्हर अर्जुन तोमर यास तू भाजपचा प्रचार करू नको, तुझ्याकडे प्रचार करण्याची परवानगी आहे का, असे म्हणत ड्रायव्हरला मारहाण केली. तसेच आम्ही पोहोचल्यावर आम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली, अशी माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा नगराध्यक्ष सूरज लोळगे यांनी दिली. या प्रकरणी सूरज लोळगे यांच्या तक्रारीवरून निसार बागवान व अन्य तिघांच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुमच्याकडे कागद आहे का दाखवा तरी मला. तुमच्याकडे कागद आहे का म्हणून दाखवा. बस. जा, आपलं आपलं काम करू, जाऊ मी. तुम्ही तुमचं काय ना कायदेशीर तक्रार द्या.
दरम्यान एमआयएमच्या शहराध्यक्षाने भाजपचे प्रचार वाहन रोखल्याची माहिती भाजप कार्यकर्त्यांना मिळाल्यावर पैठण पोलीस ठाण्यासमोर मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते जमा झाले होते. यामुळे या परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.